सुवर्ण, आज त्यांचा संभाजीनगरवरून लातूर आणि धाराशिव असा दोन जिल्ह्याचा दौरा होता. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची प्रचार सभा त्यासाठी त्या निघत होत्या. मात्र तत्पूर्वी त्यांना ते हेलिकॉप्टर खराब झालेलं कळालं होतं आणि त्यामुळे त्या हॉटेलमध्ये थांबल्या. पण त्यांचा नियोजित दौरा आता दोन तीन ते दोन ते तीन तास अशा पद्धती विलंबाने लागणार आहे.
हां.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार आज आपण जे हेलिकॉप्टर दाखवतोय त्या हेलिकॉप्टरमध्ये त्या जाणार होत्या आणि ते हेलिकॉप्टर आता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर थांबलेलं आहे आणि दुसरं हेलिकॉप्टर हे जुहू मुंबईवरून येणार आहे आणि त्यानंतर त्या हेलिकॉप्टरमध्ये बसून त्या पुन्हा लातूर आणि धाराशिवला जातील असं सांगण्यात आलेलं आहे.
ठीक. ठीक, ठीक.
सुवर्ण, आज त्यांचा संभाजीनगरवरून लातूर आणि धाराशिव असा दोन जिल्ह्याचा दौरा होता. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची प्रचार सभा त्यासाठी त्या निघत होत्या. मात्र तत्पूर्वी त्यांना ते हेलिकॉप्टर खराब झालेलं कळालं होतं आणि त्यामुळे त्या हॉटेलमध्ये थांबल्या. पण त्यांचा नियोजित दौरा आता दोन तीन ते दोन ते तीन तास अशा पद्धती विलंबाने लागणार आहे.
हां.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार आज आपण जे हेलिकॉप्टर दाखवतोय त्या हेलिकॉप्टरमध्ये त्या जाणार होत्या आणि ते हेलिकॉप्टर आता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर थांबलेलं आहे आणि दुसरं हेलिकॉप्टर हे जुहू मुंबईवरून येणार आहे आणि त्यानंतर त्या हेलिकॉप्टरमध्ये बसून त्या पुन्हा लातूर आणि धाराशिवला जातील असं सांगण्यात आलेलं आहे.
ठीक. ठीक, ठीक.